नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरार पूर्वेकडील जीवदानी मंदिराच्या पायथ्याशी असलेली दुकाने आगीत भस्मसात. विरार पूर्वेकडील जीवदानी मंदिराच्या पायथ्याशी असलेली दुकाने आगीत जळून खाक झाली आहेत. शुक्रवारी रात्री 1 ते 1:30च्या सुमारास आग लागल्याचे कळते. या आगीत सर्व दुकाने जळून खाक झाल्यामुळे ऐन दिवाळीत दुकानदारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आग कशामुळे लागली याचे कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झाले नाही. सुमारे 10 ते 15 दुकाने आगीत जळाल्याचे कळते. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनलला लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.